अहो, मीडियाला फोटो द्यायचा आहे, तुम्ही खांद्यावर हात टाकून पिक्चर चालू वाटायला आम्हाला. आता फोटो कशाला काढणार आम्ही सांगा. एक मिनिट, एक.
नगर आणि धाराशिव शहराच्या वतीने कचरा डेपो संदर्भात अ, निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे शहरामध्ये काय मांस आहे ते मांस आणून टाकतात, ते आता कोण टाकतात, काय टाकते ते त्यांना माहीत असतंय सर्व, परंतु आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे. आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा मॅडमला सांगितलंय किंवा ते कोण असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. आणि शहरामध्ये अ, नगरपालिका सुद्धा जे काय मेलेले जनावर असतात ते जनावर तिने खड्डा करून त्याच्यामध्ये पूर्ण अपेक्षित आहे, परंतु ती बी उघड्यावर टाकते, त्याचा वास अ, पूर्ण गणेशनगर परिसर आणि आयुर्वेदिक परिसर, आयुर्वेदिकमध्ये पेशंट आजारी असतात, पेशंट ऍडमिट असतात, पुढे भविष्यात तिथं मेडिकल कॉलेज होणार आहे. आणि माझा एक विषय झाला होता की आपल्या डीपी प्लॅनमध्ये कुठेतरी एक ठिकाणी आरक्षित जागा केलेली आहे, पण त्याच्यावर पुढे नगरपालिकेने काय केलेलं नाही. पण आता तात्काळ जी रोड झालेला आहे त्या रोडवर जे कचरा टाकते, तर सध्या त्यांनी पूर्ण रोड रिकामा करून ती क- कचऱ्याची विल्हेवाट करून कचरा कचरा डेपो टाकला पाहिजे आणि जे उघड्यावर मांस टाकतात ती मांस टाकलं नाही पाहिजे, त्याला हे केलं पाहिजे. जर सम- आता कलेक्टर साहेबांनी मॅडमला आमच्या समोर फोन करून सांगितलं की मॅडम याच्यावर कारवाई करा, मॅडमनी जर कारवाई नाही केली तर पुढच्या आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या स्टाईलला आंदोलन करू आणि तिथला कचरा मग नगरपालिका जे काय मांस असेल, जनावर असेल ते पूर्ण उचलून आम्ही नगरपालिकेत आणून टाकणार.
आम्ही कलेक्टर साहेबाला अ, कचरा डेपो संदर्भात जे वेस्टेज मटेरियल आणून टाकतात तिथं जे जनावरांचं मांस असेल किंवा कचरा रस्त्यावर टाकलेला असेल त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं की बाबा ह्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यात यावी. आणि आमच्या समोर कलेक्टर साहेबांना सीओ मॅडमला फोन करून सांगितले की जो तू मांस आणून टाकतो त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. जर गुन्हा दाखल केला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे दुसरं आंदोलन करण्यात येईल.